हा जो काही क्रिवे क्रिएटिव्ह अकॅडमीचा नौशाद शेख आहे, हा मुळातच जिहादी आते आता जिहादी मानसिकता ठेवलेला व्यक्ती आहे. आपण जे काय त्याची प्रकरणं पाहाल, दोन हजार चौदाला पण त्यांनी असंच प्रकरण केलं होतं, पण काही पुराव्यांअभावी अजूनही ती कोर्टात केस चालू आहे. पण आता पुन्हा एकदा त्याचे असे बरेच प्रकरणं बाहेर आलेले आहे. काही मुलींनी माझ्याशी संपर्क केलेला आहे, त्या विविध राज्यातील आहे. तर आता सध्या तरी इथलं जे काय पोलीस प्रशासन आहे ते योग्य ती कारवाई चालू आहे. मी फक्त देवेंद्रजी आपले जे गृह गृहमंत्री आहे त्यांना एवढीच मागणी करतो की ज्या प्रकारे तुम्ही महाराष्ट्रात योगी पॅटर्न चालू केलेला आहे, देवेंद्रजींच्या मी तुमच्या माध्यमातून देवेंद्रजींना एवढीच विनंती करू इच्छितो की त्याच्या घरावरती बुलडोजर चालवण्यात यावा. बुलडोजर ज्या अर्थी चालवला त्या अर्थी त्याची मानसिकता ठेचली जाईल. बाकी पोलीस प्रशासन आता त्यांची कारवाई करत आहे. ज्यावेळेस आम्हाला असं वाटेल की पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय, बजरंग दल त्यांच्या पद्धतीने उत्तर निश्चित देईल.
आतापर्यंत किती मुली तुमच्याकडे समोर आलेत, किती मुलींनी तुम्हाला संपर्क साधलाय की त्यांच्याबरोबर देखील अशी घटना घडली आहे?
आता जे प्रकार झाला त्यानंतर तीन एफ आय आर पोलिसांच्या पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात नोंद झालेली आहे. तर चोबे सरांनी असं सांगितलंय की परराज्यातील मुली असेल तर त्यांनी इथं न येता त्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी, त्यांचं नाव कुठेही बाहेर येणार नाही. त्या पद्धतीने आम्ही गुन्हे दाखल करू. आता चार ते पाच तक्रारी त्याच्या विरोधात झालेल्या आहे आणि तेरा ते चौदा मुली आमच्या आता संपर्कात आहे.